नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील प्रसिद्ध अपेक्स सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलचा 23वा वर्धापन दिन सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. यावर्षी मोठ्या प्रमाणात भव्य महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांनी रक्तदान करून वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात डॉक्टर व हॉस्पिटलचा स्टाफ व तसेच रुग्णांचे नातेवाईक व विविध सामाजिक क्षेत्रातील नागरिक यांनी रक्तदानमध्ये सहभाग नोंदवला होता. आपणही रक्तदान करा असे आवाहन हॉस्पिटलच्या वतीने करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराला मोठ्या प्रमाणात नागरिकांनी प्रतिसाद दिला होता.
Neurosurgeon, one of the director of Apex Super Speciality Hospital. आम्ही पाच डायरेक्टर्स आहोत. अपेक्स सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल 18 जुलै 2002 रोजी सुरू झालं. आज आम्ही 23वा वर्धापन दिन साजरा करत आहोत. या निमित्ताने आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि हे hospital neurosurgery, neurology, maxillofacial, accident, ICU, trauma, dental, psychiatry, radiology आणि पॅथॉलॉजी या ब्रांचेससाठी नोन आहे.
प्रत्येक वर्षी तुम्ही शिबिर?
दरवर्षी आम्ही रक्तदान शिबिर आयोजित करतो.
आज काय टार्गेट वगैरे आहे शिबिराचं?
100-150चं टार्गेट तर आहे, आता बघूयात किती होतं. विशेषतः या रक्तदान शिबिराचं सगळे डॉक्टर्स, डॉक्टरांचे स्पाउसेस आणि स्टाफ आणि सगळे मित्रमैत्रिणी, हॉस्पिटलचा सगळा स्टाफ रक्तदान करतो या निमित्ताने.
रक्तदान शिबिराचं आज उद्घाटन कोणाच्या हस्ते, कोण कोण उपस्थित?
आज उद्घाटन डीन सर शिवाजी सुक्रे सरांनी केलं. त्या प्रसंगी मंजू कुलकर्णी मॅडम दत्ताजी भालेच्या आणि वैशाली नागोसे मॅडम ह्या उपस्थित होत्या.
आज किती टार्गेट आहे रक्तदान शिबिराचं?
आज टार्गेट 150चं आहे, बघूया.
कसा रिस्पॉन्स सकाळपासून म्हणजे?
चांगलं. आता ऑलरेडी 40-45 झालेले.
किती
मॅडम, या व्यतिरिक्त तुम्ही भरपूर सामाजिक उपक्रम राबवत असता दरवर्षी, काय भावना त्याच्याविषयी?
आम्ही कधी वृक्षारोपण करतो, गोरगरिबांना मदत आणि चॅरिटी तर खूप वेळा हॉस्पिटलला चालूच असते, सगळेच जण करतात आणि अत्यंत वाजवी दरामध्ये आमच्याकडे उपचार होतात. म्हणजे सध्याचे जे बाकीच्या हॉस्पिटल्सचं जर बिलं कम्पेअर केले तर आमची बिलं ऑलमोस्ट तुम्हाला 1/3 हाफच्या रेंजमध्ये मिळते.
काय आव्हान करता आणि गव्हर्नमेंटच्या काय काय सुविधा आपल्याकडे?
सर्वांनी सर्वांनी रक्तदान करावे हेच आवाहन आहे.